हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकलाच्या साखळीमध्ये आज मी आपणास करी दिनासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे किंवा किंक्रांत संबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण धार्मिकता तर यात आहेच मित्रांनो, पण सूर्यग्रह देवता जो सर्व ग्रहांचा राजा आहे, असे सूर्यदेवता जे आम्हाला संजीवन प्रदान करते मित्रांनो, सर्व सजीवांना प्र-, संजीवन प्रदान करते, असा हा देवता प्रत्यक्ष आपण आपल्या डोळ्याने पाहतो मित्रांनो, आणि त्याच्यापासून लाभही प्राप्त करतो. त्याच्याजवळ भेदभाव नाही, आपल्यामध्ये भेदभाव असू शकतो आणि आहे. मानव हा याच्या मानव देहामध्ये किंवा त्याच्या मनामध्ये हृदयामध्ये भेदभाव आहे, पण सूर्याजवळ नाही. तो सर्वांना सर्व प्रकाश उजेड समान पद्धतीने देत असतो. तर याचा जो काही महत्वाचा जो सण आहे मकर संक्रांत, ज्याला आपण मकरायन म्हणतो, म्हणजे सूर्यग्रह हा बारा राशीतून फिरत असतो. एका राशीला तब्बल एक महिना म्हणजे तीस दिवस त्याला लागतात. म्हणजे एका राशीमध्ये तो महिनाभर मुक्काम असतो. तो ज्या ज्या राशीमध्ये जातो त्याला सूर्य संक्रमण असे म्हटले आहे. तर हे मकर संक्रमण आणि याच्या समोर जे असते ते कर्क संक्रमण, त्याला कर्कायन म्हणतात. तर हे दोन महत्वाचे संक्रमण आपल्यासाठी महत्वाचे आहे, कारण यावेळेला काही नैसर्गिक बदल होत असतात मित्रांनो, ज्याला आपण ऋतू बदल म्हणतो किंवा मास बदल म्हणतो. तो मकर संक्रांत आपण काल मोठ्या आनंदाने साजरी केली असेल. तर मकर संक्रांतीचा दुसरा दिवस, जसा मकर संक्रांतीचा अगोदरचा दिवस भोगी म्हणून आपण साजरा करतो, तर मकर संक्रांतीचा दुसरा दिवस हा आपण किंक्रांत म्हणून साजरा करतो किंवा करिदिन म्हणून साजरा करतो. तो अशा प्रकारचा हा दिवस जो आहे हा अशुभ मानले आहे, अत्यंत अशुभ म्हटलं तरी चालेल.
मित्रांनो, शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू पौष कृष्ण द्वितीया अर्थात सूर्य मासानुसार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी यंदाची किंक्रांत आहे. तर या किंक्रांत म्हणजे ज्याला आपण संक्रांत म्हणजे संक्रांती देवी म्हणतो, तर या संक्रांती देवीने प्रजेवर अन्याय करणाऱ्या, अत्याचार करणाऱ्या, दुष्टबुद्धीने त्यांना वागणूक देणाऱ्या एका किंकरासुराचा सामना वध केला होता संक्रांती देवीने. म्हणून या दिवसाला किंक्रांत म्हटले आहे. किंकरासुरापासून ते नाव पडले किंक्रांत. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते हे लक्षात घ्या. माता पार्वतीचेच हे रूप आहे, वेगळे कुठल्या देवीचे नाही. माता पार्वतीचे रूप म्हणजे संक्रांती देवी. या देवीने या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. दुष्ट, अत्यंत दुष्ट आणि अत्याचारी राक्षसाच्या कचाटून देवीने सर्व प्रजेची सुटका केली होती. प्रजा आता सुखी समाधानी झाली होती. सुखाने ते श्वास घेत होती सोडत. याच दिवसाला करीदिन असेही म्हटले आहे मित्रांनो. तसे करीदिन वर्षातून चार पाच येतात मित्रांनो, चार येतात. तर हा तिसरा करीदिन आहे. एक शेवटचा करीदिन येईल होळीच्या दुसऱ्या दिवशीचा. तर या दिवशी सर्व घरांमध्ये जेवणा नवे आवर्जून बेसनाचे धिरडे केले जाते. जेवणामध्ये बेसनाचे धिरडे केले जाते. हा प्रकार आपल्याला कदाचित माहीत नसेल, पण बेसनापासून बनवलेले जसे आपण डोसे बनवतो त्या डोस्या पद्धतीचंच हे बेसनाचे धिरडे आपण याला म्हणतो. हे धिरडे बनवले जाते. बेसनाचं पीठ आणि त्यात काही चटणी मीठ वगैरे टाकून हे धिरडे बनवले जातात. याचा नैवेद्य आज या देवीला आपण दाखवायचा आहे. या दिवशी संक्रांती देवीचे पूजन सोळा उपचारांनी करायचे. जर आपल्याजवळ फोटो असेल तर उत्तम आहे, अन्यथा पंचांगामध्ये ते चित्र दिलेले असते मित्रांनो. ते चित्राची जरी आपण पूजा केली तरी चालेल मित्रांनो. किंवा मग दोन्ही आपल्याला जमत नसेल तर आपली जी कुलदेवी आहे, तुळजाभवानी असेल, महालक्ष्मी असेल, रेणुका माता असेल किंवा चतुर्शिंगी असेल, गडावरची देवी वणीची. तर या देवीलाच आपण किंवा या देवीचे स्वरूप म्हणून आपण संक्रांती देवी मानून तिची पूजा करायची आहे. एरवी आपण फक्त अभिषेक घेऊन, श्रीसुक्ताचा अभिषेक घेऊन साधारण पंचोपचार पूजा करत असतो. तर आज आपल्याला आपल्या कुलदेवीची षोडोपचार पूजा करायची आहे, हे लक्षात घ्या. या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ तथा मंगल कार्य केले जात नाही, करू नका, कारण त्याचे परिणाम आपल्याला चांगले मिळणार नाही. या दिवशी रवीचे मकर राशीत संक्रमण होत असल्याने या दिवसाला मकर संक्रमण दिवस असे देखील म्हटले आहे. मकरायन व कर्कायनाला जास्त महत्त्व दिले आहे, हे मी अगोदरही आपणास सांगितले. मित्रांनो, आज तिळगुळाचे देवाणघेवाण केले जात नाही. कोणत्याही नवीन वा बंद पडलेल्या कामांना सुरुवात केली जात नाही, करू नका. कोणत्याही प्रकारच्या नवीन वस्तूची खरेदी केली जात नाही, करू नका. असे माझे आपणा सर्वांना आवर्जून सांगणे आहे, कारण त्याचे परिणाम चांगले नाही, कारण अशुभ दिवस आहे, कर दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवशी नवीन जे रेग्युलर काम आहे तेच करायचे, नवीन काही खरेदी करायची नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा या नियमामध्ये राहून आपण आपल्या या किंक्रांत सणाचा देखील आपण मान सन्मान करायचा आहे आणि धर्माचरण करायचं आहे, हे लक्षात घ्या. कर्म सिद्धांतात सांगितले आहे मित्रांनो की शास्त्रविहित कर्मे करा आणि शास्त्र निषिद्ध कर्मे टाळा, तेव्हा आपण दुःखापासून दूर जाऊ, सुखाच्या जवळ सुखाची प्राप्ती होऊ. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा किंक्रांत संबंधीचा जो व्हिडिओ आहे किंवा कर दिनासंबंधीचा व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.